मराठा आरक्षणासंदर्भात मागासवर्गीय आयोगाने उच्च न्यायालयातनी प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे आणि त्या त्याची सुनावणी येत्या पाच ऑगस्ट रोजी होती आहे. या संदर्भात आप माझ्यासोबत बोलण्यासाठी मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर आहे, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. भैया, तुमच्या आयोगाने मराठा आरक्षणासंदर्भात ज्या काही प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे त्यावर पाच ऑगस्ट रोजी सुनावणी होते, काय त्या प्रतिज्ञापत्रात?
असं आहे महोदय, हे राज्य मागासवर्गीय आयोगाचं ते प्रतिज्ञापत्र असतं. दोन हजार एकवीसपासून हा एक विषय असा आलेला आहे की ज्या ज्या जातींना ओ बी सीमध्ये घ्यायचं असेल ते राज्य सरकारच्या आयोगाला अधिकार आहेत सर्वे करण्याचे, त्याचा अहवाल सादर करून ते जातींना ओ बी सीमध्ये घेण्याकरता प्रस्ताव देत असतात. हे महाराष्ट्र राज्य सरकारचा आयोग आहे, त्यांनी हा प्रस्ताव सादर केलेला असेल कोर्टात आणि प्रतिज्ञापत्र दिलेलं असेल, त्याप्रमाणे कोर्ट निर्णय घेईल. आमच्या राष्ट्रीय ओबीसी मागासवर्ग आयोगाचा जो विषय आहे त्या ठिकाणी राज्यातून प्रस्ताव आल्यावर आम्ही याच जातींना, ज्या जाती महाराष्ट्र ओबीसीमध्ये असतात त्यांना केंद्रीय सूचीमध्ये घेण्याचा अधिकार आम्हाला येतो, प्रस्ताव येतो, तर आम्ही ते मान्य करतो. कदाचित आपण जे म्हणतात आपल्या राज्य सरकारच्या आयोगाबद्दल आपण प्रश्न विचारलेला असला तरी पण एकूण राज्य सरकारचा निर्णय असतो हा आयोगाच्या म्हणण्यावर तो निर्णय होईल, कोर्ट त्याला मान्य करेल. प्रतिज्ञापत्र फार महत्त्वाचं असतं, त्यावर कोर्टाला दिलेलं प्रतिज्ञापत्र फार जिम्मेदारी देतात, नक्कीच त्यामधून काही निर्णय होईल.
मराठा समाजामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे. मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे असं वाटते?
असं आहे की शेतकरी हा विषय इतका मोठा आहे की अख्खा विदर्भापासून ते अनेक राज जिल्ह्यामध्ये हा प्रश्न आहे. एकाच कारणामुळं हा विषय बनू शकत नाही. त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचे काही निर्णय आहेत. इंदिरा सहानीच्या निर्णयावर सुप्रीम कोर्टाने ज्या जातीला ओबीसीमध्ये घ्यायचं असतं त्याचे काही गाईडलाईन आहेत, त्याचे पॅरामीटर्स आहेत, त्याप्रमाणे प्रत्येक राज्यातला आयोग त्याप्रमाणे काम करतो. एक विषयावर हा निर्णय घेता येत नाही. आर्थिक स्थिती हा विषय असतोच, तो थर्ड डोर असतो. फर्स्ट असतो की सामाजिक स्थिती काय आहे, शैक्षणिक स्थिती काय आहे, याचा पूर्ण अभ्यास करून अन्य जातींना आरक्षणाकरता निवड करता येते, त्यापैकी हा विषय असतो. म्हणून आत्महत्या निवड एका वर्गात होतात असं नसते, परंतु हा विषय शेवटी गरिबीचाच असतो हे मी मान्य करतो. धन्यवाद.
मराठा समाजामध्ये मागासलेपणा असल्याचं समोर आलेलं आहे, त्यामुळे मराठा समाजांना आरक्षण मिळणार का हे देखील पाहणं गरजेचं असणार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.